नमस्कार मित्रांनो, बैलगाडा प्रेमी या चॅनेलवरती आपले स्वागत आहे. तरी आज ह्या व्हिडिओ मार्फत मी तुम्हाला काही अपडेट देणार आहे. आज होणाऱ्या अशा भव्य दिव्य मौजे नागठाणे मैदानात आपल्या सर्वाचा लाडका दशम हिंद केसरी बकासुर पलताना दिसेल का व आज होणाऱ्या मौजे नागठाणे मैदानातील बक्षिसाचे स्वरूप असे आहे की एक नंबरसाठी एक किलो चांदीची बैलगाडी होती व रोख रक्कम पंच्याहत्तर हजार रुपये होते व तसेच द्वितीय क्रमांकासाठी एक्कावन्न हजार रुपये, तृतीयसाठी एकतीस हजार आणि इत्यादी अशी काही बक्षिसे होती. मित्रांनो, व या मैदानामध्ये आपल्या सर्वाचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर आपल्याला दिसेल का याची माहिती मी आपल्याला या व्हिडिओ मार्फत देणार आहे. तरी आपण चॅनेलवर नवीन असाल तर चॅनल ला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला जाणून घेऊया की बकासूर आज होणाऱ्या अशा भव्य दिव्य मौजे नागठाणे येथे होणारे महाराष्ट्र केसरीचे पारंपरिक मैदानम जे होणार होते ते काही कारणमुळे रद्द करण्यात आले आहे. त्यामुळे बकासूर आज आपल्याला पलताना दिसणार नाही आहे. तर नेमका कोणत्या मैदानात पलताना दिसेल ह्याची देखील व्हिडिओ मी लवकरच घेऊन येणार आहे. तरी आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.